दादांना खूप वाईट पद्धतीने यांनी संपवलंय. मला लढायला हिंमत नाही आता, मी संपून जाईल.
धनंजयजी, अहो तुम्ही, तुमच्यावर सगळं कुटुंब आहे, ती मुलं तुमच्याकडे बघतायत, आज तुम्ही धीर हारलात तर कसं होईल? मला खरंच कळत नाहीये की प्रश्न तरी काय विचारावा, कारण ते फोटो बघितल्यानंतर आपल्या घरातलं एक माणूस जर आपण तिथे बाजूला ठेवलं तर कुणाच्याही नशिबी येऊ नये असं ते मरण होतं. I am very sorry.
मी संपून जाईल हो. मी राहणार नाही.
प्लीज प्लीज असं म्हणू नका.
खूप प्रेम करायचो भावावर माझ्या मी. मी आजपर्यंत हे बघितलं नव्हतं. मी पहिला फोटो बघितला की डोळे झाकले होते. अतिशय चुकीच्या पद्धतीने हे केलंय हो सगळ्यांनी आणि याचं समर्थन करतात काही साले. त्यांना कळायला पाहिजे कसं संपवलंय भावाला माझ्या आणि हेच समर्थन करते हे हरामखोर. यांना लाज वाटायला पाहिजे. चुकीला चूक सुद्धा म्हणले नाही ते अजून.
हे सगळं कल्पनेच्या विश्वासाच्या आपल्या जवळचा माणूस आपण जेव्हा असे असे फोटोज त्याचे पाहतो, 2 महिने तुम्ही हे सगळं सहन करताय आणि खरंच आहे की चीड आणि संताप मनामध्ये.
जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? सर्वजण ठीकच असाल. स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा आपण याच्या आधी ह्या विषयावरती व्हिडिओ बनवला होता 1-2 महिन्यापूर्वी आणि समाजातील ती जी वाईट प्रवृत्ती आहे, जी राक्षसी वृत्तीची जी लोकं आहेत, ही अजून पण समाजातून ही झालेली नाही आणि यांना जे पाठबळ जे भेटतंय हे राजकारणी लोक आहेत यांचं. आणि ज्यावेळेस आपले छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळेस कैद झाले आणि त्यानंतर औरंगजेबाने ज्या प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांचा छळ केला, 40 दिवस अमानुषपणे त्यांच्यावरती अत्याचार झाले. जी औरंग्यासारखी ज्या अवलदी आहेत आणि ज्या पद्धतीने छळ करून आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना मारलं आणि त्यांचं जे पार्थिव होतं वढू या ठिकाणी ते टाकून देण्यात आलं, त्रिवेणी संगम आहे त्या ठिकाणी. आणि अशा पद्धतीने वाईट अंत छत्रपती संभाजी महाराजांचा केला. ती जी वाईट प्रवृत्तीचा जो औरंग्या होता, त्याच पद्धतीने आत्ताच्या काळामध्ये 2 महिन्यापूर्वी मस्साजोग या ठिकाणचे या गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो. फक्त आपण ऐकत होतो की अशा पद्धतीने मारण्यात आलं, अशा पद्धतीने करण्यात आलं, त्यांच्यावरती ह्या पद्धतीने अत्याचार करण्यात आले, ह्या पद्धतीने करण्यात आलं. ऐकूनच माणसाच्या अंगावरती काटे उभे राहत होते. आणि एक वेळ दुश्मनावरही अशी वेळ येऊ नये, त्यावेळेस पण मी बोललो होतो. आणि खरंच आत्ता 2-3 दिवसापूर्वी ज्या पद्धतीने ते CBIने चौकशी केली, त्यांचे मोबाईल चेक केले आणि त्या मोबाईलमध्ये सगळा प्रकार जो बोलला जात होता, ज्या पद्धतीने अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये आष्टी मतदारसंघातून सुरेश धस हे BJPचे आमदार निवडून आले आणि त्यांनी हा मुद्दा विधान सभेवरती, विधान भवनामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये उचलून धरला आणि एवढ्या मोठ्या पद्धतीने महाराष्ट्रासमोर मांडला. तर ही खरंच खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. बीड जिल्ह्यातील हे जे आरोपी आहेत सगळे, जे कैलासवासी संतोष देशमुख यांचे मारेकरी हत्यारे, ह्याच्यातला एक जण सापडला नाही, पण बाकीचे सर्वजण सापडलेत. आणि ह्याच्या टोळीचा म्होरक्या आहे आका, त्या आकाचा आका जो आहे तर त्यांनासुद्धा एक आता पक्षातून बाजूला करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या मंत्रिपदाचा सुद्धा राजीनामा घेतला आहे. म्हणजे तुम्ही जर राजकारणात जर असाल आणि तुमच्याकडे जर पद प्रतिष्ठा एखादं पद जर असेल मंत्रिपद, तर तुम्ही कशा पद्धतीने त्याचा गैरफायदा घेऊ शकता, याचं जिवंत उदाहरण बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग या ठिकाणी आले आणि त्या परिवारावरती, संतोष देशमुखांच्या परिवारावरती मित्रांनो एवढं हलहल करून त्यांना मारण्यात आलं. ते फोटो ज्यावेळेस पाहिलं ना, अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलं मित्रांनो. आणि खरंच खूप वाईट घटना आहे. शेवटचे त्यांचं ते जे ऑडिओ रेकॉर्डिंग ज्यावेळेस ऐकलं त्यावेळेस ते हेच म्हणत होते, तुम्ही माझे हातपाय तोडून टाका पण मला मारू नका, माझ्या मुलांसाठी मला जगायचं आहे. म्हणजे एवढ्या विनवण्या करून, एवढा हातापाय पडून, एवढा मार सहन करून सुद्धा त्याची इच्छा एकच होती का माझ्या मुलांसाठी मला जगायचं आहे, माझा हातपाय तोडून टाका, तुम्हाला एवढं मी जर खटकत असेल तर माझा हातपाय तोडा पण मला मारू नका.
तर मित्रांनो, त्या हरामखोरांना, त्या निर्दयी लोकांना एवढीसुद्धा दया आली नाही आणि निर्घृण पद्धतीने त्याचा खून करण्यात आला आणि नको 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 ते प्रकार त्याच्यासोबत करण्यात आले. आणि खरंच मित्रांनो, ही कोणी पण असू द्या, कोणत्याही समाजाचा असू द्या, अशा प्रकारचा जर गुन्हा आणि अशा प्रकारचं जर समाजासमोर जर एखादं उदाहरण येत असेल तर नक्कीच जे महाराष्ट्राच्या जनतेने ज्यासाठी ह्या सरकारला त्या खुर्चीवरती बसवलं आहे की जनतेचं, महाराष्ट्रातील जनतेचं रक्षण व्हावं आणि ते रक्षण जर अशा पद्धतीने होत असेल तर नक्कीच जनता ही 100% पुढं विचार करेल. आणि हे जे सरकार आहे महायुती सरकार, याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील आणि माननीय माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आपले एकनाथरावजी शिंदे, तिघंजण असतील, नक्कीच यांनी ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि अक्षरशः जेव्हापासून सोशल मीडियावरती हे फोटो आणि ऑडिओ व्हायरल होत्यात तर अक्षरशः जनता पूर्ण सुन्न झालेली आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये, पारनेर, पुणे, कोल्हापूर, सोलापूर इकडं पूर्ण महाराष्ट्रभर ह्या फोटोंचं व्हायरल झालं आणि त्याच्यानंतर सगळ्या ठिकाणी कडेकोट बंद पाळण्यात आला एक दिवस आणि भरपूर प्रतिसाद त्या कडेकोट बंदला आला आणि प्रत्येक ठिकाणी ह्या गोष्टी झाल्या. तर मित्रांनो, प्रश्न उपस्थित राहतो, ज्यावेळेस हे सगळे मारेकरी पुण्यातून अटक झाले आणि पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार हे आहेत, तर मित्रांनो कुठं ना कुठं ह्या मारेकऱ्यांना म्हणा किंवा यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जातो आहे राजकारणाच्या याच्यातून. आणि नक्कीच ज्यावेळेस पूर्ण प्रकरण यांच्या हाताबाहेर गेलं, सोशल मीडियाने ज्यावेळेस हा मुद्दा उचलून धरला त्यावेळेस एक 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 करून ह्या हजर झाले आणि आपलं सरेंडर केलं. तर मित्रांनो, विचार करण्याची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी आपल्या महाराष्ट्रातील जनता आहे ही 100% जागरूक झालेली आहे याविषयी आणि 100% जे या पद्धतीने हलाल करून त्या कैलासवासी संतोष देशमुख सरपंच मस्साजोग गावचे यांना ज्या ज्या पद्धतीने हलाल करून मारण्यात आलं, याच्यापेक्षा कितीतरी पटीने त्या हरामखोरांचा हाल करून यांना संपवलं पाहिजे, जनतेसमोर यांना मारलं पाहिजे. तर नक्कीच जनतेमध्ये एक चांगला संदेश जाईल का बाबा तुम्ही जर राक्षसी प्रवृत्तीने जर वागत असाल तर तुमच्याबरोबरसुद्धा राक्षसी प्रवृत्तीनेच तुमच्याबरोबर सुद्धा त्याच पद्धतीने हे करण्यात येईल. आणि फोटो मित्रांनो माझ्याकडे उपलब्ध आहे, पण सोशल मीडियावरती आपण ते दाखवू शकत नाही. यूट्यूबला काहीतरी मर्यादे सीमा असते आणि त्या मर्यादेमध्ये राहूनच आपल्याला व्हिडिओ किंवा ह्या गोष्टी बनवाव्या लागतात. माझी खूप इच्छा होती की फोटो दाखवण्याचा प्रयत्न करावा, पण ते फोटो आपण सोशल मीडियावरती पोस्ट करू शकत नाही. ते संतोष देशमुख यांचे बंधू आहेत, यांची मी मुलाखत पाहिली मित्रांनो. अक्षरशः त्यांच्या डोळ्याचं, त्यांच्या पूर्ण परिवाराच्या डोळ्याचं पाणी थांबत नाही, एवढ्या पद्धतीने वाईट हाल करून त्यांना हे करण्यात आले. आणि असं जर मित्रांनो काही असू द्या, शेवटी तो त्याचा भाऊ होता. आज त्यांच्या घरामध्ये ही गोष्ट घडली, उद्या आपल्या घरामध्ये सुद्धा ही गोष्ट घडू शकते. हे हरामखोर अशा प्रवृत्तीचे लोक प्रत्येक ठिकाणी समाजामध्ये तुम्हाला उपलब्ध भेटतील आणि यांना ज्या ज्या वेळेस मोका भेटेल त्या त्यावेळेस हे कृत्य करतात. तर हे कृत्य आणि ही जी घटना घडतात ह्या घटनांना आळा घालण्यासाठी राज्य सरकारने तातडीने जेवढं फास्ट पद्धतीने हे याच्यावरती केस चालवता येईल कोर्टामध्ये, एवढी फास्ट पद्धतीने चालून हे जे हरामखोर आहेत, ज्या पद्धतीने त्या संतोष देशमुखांचा छळ केला आणि ज्या पद्धतीने हसत होते, ज्या पद्धतीने व्हिडिओ काढत होते, ज्या पद्धतीने त्या संतोष देशमुखांना अर्धनग्न केलं आणि अजून बऱ्याच वाईट गोष्टी त्यांच्यासोबत केल्या मित्रांनो. पायपानी लोखंडी रॉडने त्या पायपाला तार गुंडाळून त्यांनीसुद्धा मारलं. आणि खरंच मित्रांनो अंगाला अजून पण काटा येतोय हे बोलताना, हे विचार करताना. त्याच्या जागेवरती जर आपल्याला ठेवलं ना, आपण जर त्या पद्धतीचा विचार केला, आपल्या साधा पायामध्ये एक काटा जरी मोडला तरी मित्रांनो आपल्या डोळ्यातून टचकन पाणी येतं. तर त्या बिचाऱ्याला एवढ्या हाल हाल पद्धतीने एखाद्या जनावराला सुद्धा मारत नाही, एवढ्या वाईट परिस्थिती, एवढं वाईट पद्धतीने मारण्यात आले. आणि नक्कीच माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे मित्रांनो. आणि त्या संतोष देशमुखाच्या परिवाराला, त्याच्या भावाला आणि त्याच्या त्या लहान लहान दोन चिमुकल्यांना, त्याच्या पत्नीला, त्याच्या आईवडिलांना न्याय हा भेटलाच पाहिजे. हे कर्तव्य प्रत्येक महाराष्ट्रातील नागरिकाचं आहे मित्रांनो. प्रत्येक नागरिकाने हा प्रश्न, हा मुद्दा सरकारला विचारला पाहिजे. ज्या ठिकाणी तुम्हाला याचा निषेध व्यक्त करता येईल त्या पद्धतीने व्यक्त करा, व्हॉट्सअपवरती करा, सोशल मीडियावरती येऊन करा, पण ह्या घटनेचा निषेध झाला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आका आहेत, ही जी टोळी आहेत, ह्या आकाचा आका अजून एकदा सांगतो मित्रांनो, ही जी आका आहे तो आतमध्ये आहे आणि त्याचा पण आका आहे वरती. यांनी ज्या पद्धतीने ही घटना घडवून आणली आणि ज्या पद्धतीने त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न चालू होता, पण त्या गोष्टी बऱ्यापैकी उधळल्या गेल्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सध्याचे आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या पक्षाचे आमदार आहे मित्रांनो. ह्या घटनेचा ज्यावेळेस ह्या फोटो वगैरे व्हायरल झाले त्यानंतर दुसऱ्या दिवशी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि पक्षाच्या याच्यामध्ये सूचनापत्रामध्ये त्यांनी एक सांगितलं की धनंजय मुंडे यांचा कोणताही ह्या प्रकरणाशी संबंध नाही, पण त्यांच्या तालुक्यामध्ये ही घटना घडल्यामुळं ती त्याची पूर्ण स्वजबाबदारी घेतात आणि आपल्या पदाचा राजीनामा देतात. म्हणजे अजूनही त्यांच्या पक्षाला एवढे पुरावे सापडूनसुद्धा, एवढ्या सगळ्या गोष्टी हातात असूनसुद्धा पक्ष मानायला तयार नाही आहे की धनंजय मुंडे हा गुन्हेगार आहे. आणि का मानायला तयार नाही तर फक्त एक राजकारणाच्या फायद्यासाठी म्हणा किंवा कशासाठी. तुम्हाला जर राजकारण अशा पद्धतीचं करायचं असेल तर मित्रांनो नक्की महाराष्ट्रातील जनतेने विचार करा आणि ह्या हरामखोरांना पुढच्या वेळेस निवडणुकीमध्ये नक्की यांना उत्तर द्या आणि यांना चारी मुंड्या चित केल्याशिवाय सोडायचं नाही. आणि प्रत्येक महाराष्ट्रातील जनतेने या गोष्टीचा निषेध जिथं तुम्हाला व्यक्त करता येईल तिथं करा आणि त्या संतोष देशमुख यांच्या परिवाराला आणि त्यांचा ज्या ज्या पद्धतीने हलाल करून त्यांना मारण्यात आलं, त्यांच्या आत्म्याला शांती भेटावा यासाठी तरी आपण छोटासा का होईना पण प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये कायदा कानून सुव्यवस्था नक्की कशा प्रकारे टिकून आहे किंवा टिकवली जाते किंवा किती राजकारण्यांच्या हातामध्ये ही कायदा न्यायव्यवस्था गेलेली आहे आणि याच्यामध्ये काय सुधारणा झाली पाहिजे आणि याच्यामध्ये आपण सगळ्यात मोठी जर चूक असेल तर ही महाराष्ट्रातील जनतेची. मित्रांनो, का जनतेची चूक आहे? कोणतीही गोष्ट आपल्या आसपास जर घडत असेल तर माझ्या परिवारामध्ये माझ्यासोबत घडत नाही, मग तिकडं पार कोणाला मारून जरी टाकलं तरी मला काही देणं घेणं नाही. ह्या प्रवृत्तीची जी समाजाची वृत्ती आहे ही कुठंतरी बदलली पाहिजे. आणि आपण ज्यावेळेस स्वतः जागृत होऊ, एक सजग नागरिक म्हणून जगण्याचा प्रयत्न करू, त्याच वेळेस ह्या घटना कुठंतरी थांबल्या जातील आणि ह्या हरामखोरांना, ह्या राक्षसी वृत्तीच्या लोकांना 100% नाही 1001% फाशीच झाली पाहिजे. प्रत्येकाने कुठं ना कुठं जाऊन निषेध व्यक्त करा मित्रांनो. आणि आपल्या कैलासवासी संतोष देशमुख यांच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे का नाही पाहिजे नक्की आपल्या कमेंटमध्ये व्यक्त व्हा. आणि थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.